समजा.
स्वस्थ बसे तोची फसे, स्वस्थ
बसे तोची फसे.
नवभूमी राहीन मी,
नवभूमी राहीन मी.
या नगराला लागुनिया सुंदर ती दुसरी दुनिया.
या नगराला लागुनिया सुंदर ती दुसरी दुनिया.
या बाळांनो या रे या,
म्हणा. या बाळांनो या रे या.
लवकर भर भर सारे या,
लवकर भर भर सारे या.
या बाळांनो या रे या, लवकर भर भर सारे या.
या बाळांनो या रे या, लवकर भर भर सारे या.
आता तुम्ही
संस्कृती.
हो.
ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले. तो तुरुंग दे उपवास, सोसला किती वनवास. कोणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले.
वा वा.
मस्त मस्त.
भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं, शेतावर जाऊया, हळूहळू आवाज खाऊया, राणीवनी जशी रत्न पाखरं, राणीवनी जशी रत्न पाखरं, धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतात उंचवरी, केळीवर उंचवरी, झाला त्याचा तुझे शिवाय. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं.
हळू.
पलीकडे शेकोटी शेत डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळले, शेकत बसले डोंगर उंचावात रंगत धुळे, गळ्यात चष्मा धुके उघडे, झाडांवर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागल्यात लांब लांब तुरे, ऊस आणि शेंगा चिंच आणि बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे, थंडीचा वारा पडवर सारा, उंडाचा चौकर गाईचा गोरा.
अरे
मला मोठं होऊन आर्मी ऑफिसर.
आर्मी ऑफिसर व्हायचं. Army officer.
अरे वा.
वा. तू काय?
नमस्कार, रामकृष्ण. माझे नाव सो मी तिसरी शिकतो. मला मोठं
सोहम, पूर्ण नाव सांग दादा.
एक तर मोठ्याने बोल आणि समोर बघ रे बाबा.
ऐकू नये, मोठ्याने बोल. काय
त्यांना तिथे रेकॉर्ड व्हायला पाहिजे ना.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव सोमानंद शेतकर. मी चौथी शिकतो. मला मोठं आर्मी ऑफिसर बनायचं.
आर्मी ऑफिसर व्हायचं.
काय व्हायचं?
Army officer.
वा, छान छान, म्हणा.
छान, इच्छा किती छान आहे.
हो, चांगलं आहे. म्हणा.
सायकल धाव धाव झाली.
ऐकू येत नाही आवाज. टाळ्या नको, टाळ्या नको, टाळ्या नको, आवाज ऐकू येत नाही.
परत परत एकदा म्हणा.
तुम्ही नाही वाजवायच्या. हा, बोला परत म्हणा.
नको वाजवायला.
परत म्हणा.
परत म्हणा.
भिंग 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 सायकल धाव धाव झाली, गडबड वरतून धपकन झाले, धावला गवत खायला बागेत पळा, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली पळ्यांच्या राज्यात भटकायला गेली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळणी दमून भागून कपाटात झोपली.
Very good.
Dnyaneshwar राजकीय मी चौथी शिकतो. मला मोठं होऊन पोलीस बनायचे.
पोलीस बनायचं. अरे वा, छान.
डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग गोरी, गरबर गरबर भरली चक्करून पडली, टिंग टिंग सायकल धाव धाव धावली, गरबर भटकून धपकन धडकी किली सोबत उरकून धावला, गवत खायला बागेत पळा, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळणी दमून भागून कपाटात
मायेचा सागर दिला तिने जीवनाधार, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, गाईस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात, कधी घडेल तुला उपवास, कधी घडेल तुला उपट मुठभर घास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाधार.
मस्त मस्त.
हे बघ, नाव सांगताना सावकाश सांगायचं, म्हणजे मग हा, सावकाश बोलायचं.
फार भरभर सांग.
नाव काय तुझं?
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव भावेश प्रमोद शेळके. आता मी पाचवी शिकतो.
भावेश
प्रमोद शेळके.
भावेश प्रमोद असं स्पष्ट सगळ्यांनी सांगायचं.
शेळके.
हो, तरच कळतंय, नाहीतर नाही कळतंय.
कळतंय पुढच्या लोकांना, नाही तर नाही कळत आहे. परत एकदा सांग आणि सुरुवात करा.
तोंडाशी तोंडात
भावेश.
भावेश प्रमोद शेळके.
तुझं काय नाव?
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव सोहम सचिन पवार. मी आता चौथी शिकतो. मला मोठं होऊन कमिशनर बनायचे.
आयुष्याबाद.
Army officer. मला खूप आनंद होतोय बरं का.
आम्ही लेकर भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवरी गाती कशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
पोलिसांची टीम एकदम स्ट्रॉंग होणार आहे बरं का तुमच्या सगळ्यांमुळं.
पोलीस आणि आर्मी.
रिमझिम रिमझिम गाती बूंदे, धरती पर ही आती बूंदे, खेतों बागों मैदानों में हरियाली फैलाती बूंदे, धरती से नालों नदियों में सागर में मिल जाती बूंदे, पुरवाई के रथ पर चलकर खिलाती मुस्काती बूंदे.
कर सुरुवात. तुला काय हा कविता.
चवदार तयाचे पाणी, नवशक्ती मानवानी, चवदार तयाचे पाणी, नवशक्ती मानवानी, या शक्ती मागे मूर्ती, भीमस्काय देश मूर्ती, जन्मुख्यास दिदली वाणी, चवदार तयाचे पाणी, ते जा बदल्याचे झाले, दीनांना प्रेमित केले, अन्यायासाठी लढुनी, नवशक्ती मानवानी, चवदार तयाचे पाणी, नवशक्ती मानवानी, नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला, जनुनेची अर्थ विराणी, चवदार तयाचे पाणी, चवदार तयाचे पाणी, नवशक्ती मानवानी.
पुढे पहा.
मस्त मस्त मस्त.
जी तूफान तो आते रहते हैं, इनसे भी क्या डरना जी. हिम्मत करने वालों को मिलती मदद सब लोगों की. सत्कर्म के तरीका से जीवन में रंग भरना जी.
Very good.
हार जीत का खेल है, जीवन समझ कर खेलो.
जो भी मिलता है हाथ बढ़ाकर खुशी खुशी तुम ले लो. जब तक जियो हंसकर जियो, एक दिन सबको जाना जी. तूफान तो आते रहते, इनसे भी क्या डरना जी. देह अभिमान के कारण देखो कितनी महामारी है. सबको सच्ची राह दिखाना अपनी जिम्मेदारी है. आत्मज्ञान के दीप जलाकर दूर अंधेरा करना जी. तूफान तो आते रहते, इनसे भी क्या डरना जी. ना तो चाहे धूप छाँव जीवन का हिस्सा, कभी उजाला कभी अंधेरा, रात चाहे जितनी लंबी उसका भी है अंत सवेरा. समय एक जैसा कभी ना रहता, थोड़ा धीरज धरना जी. तूफान तो आते रहते, इनसे भी क्या डरना.
मस्त मस्त.
पावसाय पावसा माया पावसाचे दर बनवू दे. बाबा शेतकरी बाबा माया पीतून.
पुढचं घे, पुढचं घे.
पीतून तोतरी दे, पंती न पंती माया पंती पंती इजून इजू दे, पई न पई माया.
चल चला, बसा, काही हरकत नाही.
किसी से प्यार करना सभी से, तूफान तो आते रहते हैं, उनसे भी क्या डरना जी.
आवाज नाही.
नफरत नहीं करना किसी से, प्यार करना सभी.
असू दे, असू दे.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. कधी घडेल तिला उपवास, कधी घडेल तिला मुठभर घास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काटेचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. नववीची चांदणी शुभ चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मज हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेखाली माझं आयुष्य जगेल जन्मजन्मीच साठी. आई तुलाच मी मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. धन्यवाद.
अजिबात बोलायचं.
मेघराज. हा.
बोला.
माझ्या कवितेचं नाव Protein the Pan. Protein the pan, protein the pan, puff puff toss Ready in the pan, veg in the bowl, veg in the bowl.
अरे वा.
Dry, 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 veg in the bowl. Milk in the cup, milk in the cup. Slip, slip, down, down, milk in the cup.
मस्त, मस्त.
Row, row, row your boat gently down the stream, gently down the stream. Merrily, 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 life is but a dream.
Very good.
मस्त, मस्त.
गोमू माहेरला जाते ओ नाखवा, तिच्या गोव्याला
गोमू माहेरला जाते हो नाखवा.
सातवीची कविता आहे का ही? सातवीला
चालेल, चालेल, म्हण, चालेल म्हण.
सगळे ज्यांना येतं ते म्हणा, सगळ्यांनी म्हणा, कविता म्हणा फक्त सगळे म्हणा.
उंच मांडाची जुळवून माखवा, तिच्या गोव्याला कोकण दाखवा. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिरात शिर रे अवघड वाऱ्या, जनी धनीची टेकून माखवा, तिच्या गोव्याला कोकण दाखवा.
मस्त, मस्त. मस्त.
सुट्टीमध्ये जेव्हा मी येत होतो घरी, उष्णपासून आणून खाऊ घाले नाना परी. करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माझी माय. बाप महा बोज लावे मायेच्या मागून, बस झालं शिक्षण याचं घेऊ द्या की ऋण. शिकून मोठा साहेब होणार आहे, तिच्यामध्ये दिसते मले तवा माझी माय.
मस्त, मस्त.
दिल समझ नहीं पाता मांगे तेरी खेरिया, सोना था परादे झूठा, रंग दो दिलों में झूठा, कैसे बताऊं खेरिया. जा रांझ रे रांझ रे रांझ, तू भी क्या याद रखेगा, जा हिरण तेनू छोड़ दिया.
मस्तच.
रिमझिम आती बूंदें, धरती पे ही आती बूंदें, खेतों बागों में हरियाली फैलाती बूंदें, धरती से तपते लोगों को शीतलता पहुंचाती बूंदें. मेंढक, मोर, पपीहे, कोयल सबका मन हर्षाती बूंदें, पुरवाई के रथ पर चल झरोखों पर इतराती मुस्काती बूंदें.
वा वा.
कोणाचे? नीरजची कविता आहे बहुतेक.
माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या रहावे ऋणात होऊ नये उतराई. तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तप्त लोहापरी कधी चांदणे शीतल. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊन या नाना बोली माझी मराठी शिजली. माझ्या भाषेचे अमृत पासेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असं कोणताही पंत. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. धन्यवाद.
मस्तच.
तर सैनिकाचा कडेकोट बंदोबस्त. थोड्याच वेळानंतर फासावर चढविले असणार तीन तरुण क्रांतीवीर इन्किलाब जिंदाबादच्या घोषणा देत निघाले होते. सकाळपासून बाहेर मोठा जमाव जमला होता. साक्षात मृत्यू उभा समोर असताना क्रांतीचा जय जयकार करणारे कोण होते? ते निर्भय तरुण, ते सुपुत्र भारताचे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. सन 1928 साली लाहोर येथे सायमन कमिशनच्या विरोधात जीवघेणी निदर्शने झाली. त्यात ब्रिटिश अधिकारी कॉटच्या आदेशावरून पोलिसांनी तुफान लाठ्यामार केल्या. त्यात थोर पंजाबी नेते लाला लजपतराय जखम जखमी झाले. त्यात थोर पंजाबी लाला लजपतराय जखम जखमी झाले.
तुम्हाला पण कळलं असेल.
त्यातच 17 नोव्हेंबर 1928 साली मरण पावले. सारा देश या हत्येचा बदला घेण्याचा निर्धार करून ब्रिटिश अधिकारी कॉटच्या आदेशावरून
काय?
लाल बाल बाल लाल बाल हे.
काय झालं काय पुढे? त्यांना काय केलं ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या ह्याच्यावरून? पुढे काय केलं मग?
ब्रिटिश अधिकारी
हा?
सारा देश या हत्येचा
त्यांना पकडलं, मग
हा, सारा देश
सांगतोय तो हा.
फासावर दिलं की नाही?
घेण्याचा निर्धार करून
हळहळला देश सगळा.
हा.
ब्रिटिश अधिकारी कॉटच्या आदेशावरून पोलिसांनी नाही.
नंतर?
सारा देश या हत्येचा बदला घेण्याचा
तर काही हरकत नाही.
हा.
निर्धार करून
स्वातंत्र्याचं काय झालं पुढे? काही झालं का त्याच्यात?
बाळगोपाल
मग
भगतसिंग.
ते तर शहीद झाले की नाही? ते गेले ना, त्यांना फासावर दिलं ना, पुढे काय झालं मग?
सुखदेव, भगतसिंग आणि आणखी
नाही,
ब्रिटिश अधिकारी कोण होते?
बरं, ठीक आहे, ठीक
त्याचा सिक्वेन्स गेला ना, त्याच्यामुळे
त्यांनी काही आज्ञा दिली का?
चल चल, हा,
त्यांनी
सिक्वेन्स गेला.
चल,
ठीक आहे.
काही हे बोल बोल जाऊ.
ठीक आहे, ठीक आहे, ये.
उड़ी उड़ना सीखी, उड़ना सीखी, बस में चढ़ी, बस में चढ़ी, सीट ना मिली तो रोने लगी, सीट ना मिली तो रोने लगी. ड्राइवर ने बोला आजा मेरे पास, ड्राइवर ने बोला आजा मेरे पास. तितली बोली हट बदमाश, तितली बोली हट बदमाश, हट बदमाश मेरा घर है पास, हट बदमाश मेरा घर है पास. तितली उड़ी उड़ना सीखी, तितली उड़ी उड़ना सीखी, बस में चढ़ी नहीं.
ट्रेन में चढ़ी, सीट ना मिली, सीट ना मिली तो रोने लगी, सीट ना मिली तो रोने लगी. बंदर ने बोला आजा मेरे पास, बंदर ने बोला आजा मेरे पास. तितली बोली हट बदमाश, तितली बोली हट बदमाश, हट बदमाश मेरा घर है पास, हट बदमाश मेरा घर है पास.
मस्त एकदम.
तितली उड़ी उड़ न सकी, तितली उड़ी उड़ न सकी. प्लेन में गई सीट ना मिली, प्लेन में गई सीट ना मिली, सीट ना मिली तो रोने लगी, सीट ना मिली तो रोने लगी. खरगोश ने बोला आजा मेरे पास, खरगोश ने बोला आजा मेरे पास. तितली बोली हट बदमाश, तितली बोली हट बदमाश, हट बदमाश मेरा घर है पास, हट बदमाश मेरा घर है पास.
मस्त मस्त.
Fun time, fun time, play time. Now we run, now we climb up the ladder and down the slide. Merry go round, let's take ride. Here's the seesaw, bounce, bounce the seesaw high and low.
Good. गडबड नाही.
शांत बसा सगळं. छान ऐकायला.
पावसा थांब रे पावसा, जिकडे तिकडे चिखल झाला, पाय घसरून भरतात कपडे, तुझा आता वीट आला. शाळेत माझे जाता येता गुडघ्यापर्यंत भरतात पाय, कान धरून आई म्हणते नाचत नाचत आलास काय. सर्दी पडसे खोकला ताप येतो म्हणतात भिजून भिजून, कडू औषध देतात डॉक्टर भली मोठी बाटली भरून. घागर मडके गेले वाहून, सर काही थांबत नाही, पडल्याशिवाय छान ऊन, मुळीच मी तर बोलणार नाही.
ती तर आपली मनीमाऊ, हो की नाही? इथं असेल ना मनीमाऊ? ती तर आपली मनीमाऊ डोळे मिटून उन्हात बसते. तिला पण काय थंडी वाजते? तुम्हाला पण वाजते ना, मग तिलाही वाजते. ती मस्तपैकी डोळे मिटते, उन्हात बसते. अंगावर उबदार केस फार, शेपटी तिची झुपकेदार. दिवसभर करते म्याऊ म्याऊ. काय हवा असतो तिला खाऊ? तुम्हाला जसा खाऊ आवडतो तसा तिलाही खाऊ आवडतो. तर काय हवा तिला खाऊ? तर मध्ये दिवाळी होती, तर मी तिला काय दिलं बघा. लाडू दिला, बर्फी दिली, करंजी गोड तिला दिली.
तोंड फिरवून खुशाल निघून गेली. खाल्लंच नाही काही तिने. लाडू नाही खाल्ला, बर्फी नाही, करंजी नाही, काहीच तिला आवडलं नाही. तोंड फिरवून खुशाल निघून गेली. दबा धरून हळूच बसली. दबा धरून हळूच बसली. लबाड मोठी आपली माऊ, उंदीर मामाच तिचा खाऊ. तिला शेवटी काय आवडतं? उंदीर मामाच आवडतो. थोडेसे कुठे खुट्ट झाले, मनीमाऊची झोप उडाली. बघताच उंदीर पळू लागली. पुढे उंदीर मागे मांजर, पुढे उंदीर मागे मांजर, दोघे असे धावू लागले. सगळे आपण टाळ्या वाजवू लागले.
नाव कसं सांगायचं?
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव स्वराज सूर्यवंशी आहे. मी इयत्ता पाचवी शिकतो. मला मोठं आर्मी ऑफिसर बनायचे.
आर्मी ऑफिसरचं काही खरं नाही.